आता आपल्याला गाडी चालू करून घ्यायची. आता आपल्याला पहिले याची बेसिक कुठलं काय आहे काय नाही याची माहिती घ्यायची, बरोबर. आता हा ब्रेक आहे, हा जो ले डाव्या साईडचा जो ब्रेक आहे हा मागच्या टायरचा ब्रेक आहे, आणि हा जो ब्रेक आहे उजव्या साईडचा हा समोरच्या टायरचा ब्रेक आहे. आपल्याला हा ब्रेक जो आहे ना याचे तीन पॉईंट आहेत डाव्या साईडचे याचे, एक दोन आणि हा तीन दिसतंय ना. हे बघा, एक दोन तीन. हा एक आणि दोन वरची आपली स्पीड असते ती ती कमी होते आणि तिसऱ्यावर गाडी पूर्ण पूर्ण थांबते.
कमी थांब.
आलं लक्षात? पण हा ब्रेक आहे, जेव्हा ह्या ब्रेकला जर काही झालं तेव्हा आपल्याला हा ब्रेक यूज करावा लागतो.
म्हणजे नाही.
नाही, पण हा ब्रेक कसा आपण असा एकदम यूज करू शकतो. कधी कधी ब्रेक लावायचा असला तर आपण काय करतो, एकदम हा ब्रेक असा दाबतो, बरोबर आहे. पण हा ब्रेक तसा नाही दाबावा लागत, हा फक्त नॉर्मली फक्त असा एवढाच.
थोडंसं.
जर हा ब्रेक जर तुम्ही असा पूर्ण दाबला की समोरचं टायर एकदम थांबतं की लगेच आपण तोंडावर पडतो. हा हा ब्रेक यूज करताना कधी बी एकदम थोडासा नॉर्मल एवढा एवढं जरी हे केलं की लगेच टायर थांबून जातो. आलं लक्षात? आलं ना? तर हे एक्सलेटर, याचे पण तीन point, stop stop middle full race, stop middle full race. स्टॉपवर हे बंद आहे, मिडलवर स्पीड आपली वीस ते पंचवीसच्या दरम्यान राहते, फुल केलं की पंचवीसच्या पुढे जाते. आलं लक्षात? Stop middle full race, stop middle full race.
मग आपल्याला हळूच चालवायची.
बघा एकदा, हां, स्टॉप मिडल फुल रेस.
म्हणजे मधात मधात ना असं.
हां, हे स्टॉप, हे मिडल, हे फुल रेस.
हां.
आलं लक्षात? हां, हे बघा, हे अप हे डाऊन. आपल्याकडे गेले की एक्सलेटर वाढतं, समोर केलं की कमी होतं, याच्यात कन्फ्युजन जास्त असतं. आलं लक्षात?
म्हणजे वाढले की म्हणजे गाडी चालू होते.
हां, चालू होते म्हणजे एकदमच वाढतं. हे बघा, इकडे केलं की असं एकदम वाढून जातं ते, इकडे केलं की कमी होतं.
मग आपण इकडेच कर जास्त करायचं.
हां, म्हणजे आता एकदम असं वाढलं की असं उलटा हात फिरून द्यायचा, म्हणजे मग कमी होऊन जातं. आलं लक्षात? हे हॉर्न आहे. आपण जेव्हा हे दोन बोटं इथं ब्रेकवर ठेवतो तर आपला अंगठा इथं हॉर्न जवळ आला पाहिजे, म्हणजे लगेच आपल्याला सवय लागते. नाही तर आपण काय करतो मग हॉर्नला इकडे बघत नाही, ते प्रॅक्टिस नसते आपल्याला, सवय नाही राहत. मग रोडनं जेव्हा आपण गाडी चालवतो मग हॉर्न वाजवायची मग बघतो, तोपर्यंत आपण समोरच्या जाऊन धडकतो. आणि की त्याला थोडी तो त्याच्या तालात राहतो ना, आपण काही आपल्याला हे नसतं, मग आपण ते त्याच्यासाठी हा अंगठा इथं आला पाहिजे आपला, म्हणजे मग ती सवय लागून जाते आपल्याला.
ते तिकून ते तिकून घेताना मग ते पायाच्या खड्ड्यात जातो, मग ती गाडी अशी.
आलं लक्षात? इंडिकेटरचा आपण जेव्हा टर्न मारू तेव्हा. आता आपल्याला गाडी, आता ही चावी बंद आहे, चालू करायची. चालू केल्यानंतर ब्रेक पूर्ण दाबायचा. पूर्ण ब्रेक दाबल्याच्या नंतर हे बटन स्टार्ट स्टार्ट केलं.
हं.
आता हा ब्रेक सोडायचा.
गाडी चालू झाली.
हा, गाडी चालू झाली, आता ब्रेक सोडायचा आणि आपला जो एक पॉइंट आहे, एक पॉइंट आहे ना आपला, त्याच्यावर ब्रेक दाबायचा आणि सरळ समोर पाहायचं.
उतरून घ्या मग.
नाही तर आपण काय करतो, इकडे हाताकडे बघतो, हँडलकडे बघतो आणि असं खाली पाहतो. हँडलकडे पाहिलं की एक्सलेटर वाढतं, हँडलकडे पाहिलं सॉरी हाताकडे पाहिलं की एक्सलेटर वाढतं, हँडलकडे पाहिलं की हँडल असं डगमग करतं, खाली पाहिलं की वाटतं मी पडली. तर तसं नाही पाहायचं, सरळ समोर पाहायचं. आपण जेव्हा गाडी रोडनं चालवणार आहे तर आपल्याला सरळ समोरच बघावं लागणार आहे ना, तर त्याच्यामुळे दूरची नजर ठेवायची. आता हा ब्रेक आहे, हळूहळू हळू असं वाढवायचं. आता थोडं थोडं वाढवायचं. आलं लक्षात? एकदम जर असं वाढलं, असं एकदम जर वाढलं मग ब्रेक दाबायचं. हा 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 याला हातच नाही लावायचा.
एक तिथे पण टाकायचं.
आलं लक्षात? आता पहिले आपण.